विधानपरिषद निवडणुकीत बारावा उमेदवार उभा करून उद्धव ठाकरेंनी या निवडणुकीत चुरस निर्माण केली. उद्धव ठाकरेंनी आपला हुकुमाचा एक्का मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी दिल्याने शिंदे, फडणवीस, अजितदादांचं टेन्शन वाढलं आहे. मिलिंद नार्वेकर निवडून येणार यात शंका नाहीये, कारण याची खात्री महायुतीतले नेते सुद्धा देत आहे. नार्वेकर जर निवडून आले तर दुसरा उमेदवार पडणार, तर हा पडणारा उमेदवार कोण आहे याची चर्चा आहे. उद्धव ठाकरेंनी आपला हुकुमाचा एक्का निवडणुकीत पाठवला याचा अर्थ त्याला निवडून आणण्याचा पूर्ण प्लॅन तयार असणार. निखिल वागळेंनी गौप्यस्फोट करताना म्हटलं की नार्वेकर भाजप व शिंदेंची मतं फोडणार, त्यामुळं सदाभाऊ खोत किंवा शिंदेंचा एक उमेदवार पडणार.
भारतीय जनता पक्षाने पाच उमेदवार दिले, शिंदे यांच्या Shivsena ने दोन उमेदवार दिले आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने दोन उमेदवार दिले. महायुतीचे नऊ उमेदवार निवडून येतील आणि महाविकास आघाडीचे दोन असे अकरा उमेदवार निवडून येतील अशी शक्यता होती. परंतु या निवडणुकीत चुरस निर्माण केली ते उद्धव ठाकरेंनी शेवटच्या क्षणी आपला हुकम हुकमाचा एक्का फेकून. हा हुकमाचा एक्का आहे मिलिंद नार्वेकर. मिलिंद नार्वेकर निवडून यायचे असतील तर ते कुणाची तरी मतं फोडणार याविषयी काही शंका नाही. म्हणजे बारा उमेदवारांपैकी फक्त अकरा उमेदवार निवडून येणार आणि मिलिंद नार्वेकर जर निवडून आले तर दुसरा कोणता तरी उमेदवार पडणार. हा कोण उमेदवार आहे याविषयी आता उत्सुकता आहे. मिलिंद नार्वेकर निवडून येणार की नाही याविषयी अजिबात उत्सुकता नाही आहे, कारण सर्व हे गृहीत धरून चाललेले आहेत की मिलिंद नार्वेकर हा उद्धव ठाकरे यांचा हुकमाचा एक्का आहे, ते उद्धव ठाकरेंचे विश्वासू आहेत, ते खाजगी सचिव आहेत उद्धव ठाकरेंचे. ज्या अर्थी त्यांना उद्धव ठाकरेंनी शेवटच्या क्षणी निवडणुकीच्या रिंगणात ढकललंय याचा अर्थ त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी उद्धव ठाकरेंनी घेतलेली आहे. मिलिंद नार्वेकर यांचा पराभव झाला तर उद्धव ठाकरे यांची इज्जत जाण्याचा प्रसंग ओढवेल, तसं काही उद्धव ठाकरे करतील अशी शक्यता नाही. त्यामुळे मिलिंद नार्वे नार्वेकर यांच्या कोट्याच्या मतांची व्यवस्था झाल्याशिवाय उद्धव ठाकरे त्यांना उभं करणारच नाहीत. त्यामुळे मिलिंद नार्वेकर निवडून येणार याविषयी शंका नाही आहे, किंबहुना ते निवडून येणार याची खात्री महायुतीतले नेतेही देत आहेत, महाविकास आघाडीतले नेतेही देत आहेत. पण प्रश्न असा आहे, जर बारा उमेदवारांपैकी अकराच उमेदवार निवडून येणार असतील आणि मिलिंद नार्वेकर जर शंभर टक्के निवडून येणार असतील तर कोण पडणार आहे, कुणाचा उमेदवार पडणार आहे? भारतीय जनता पक्षाचा उमेदवार पडणार आहे, शिंदेंचा उमेदवार पडणार आहे, अजित पवारांचा उमेदवार पडणार आहे की महाविकास आघाडीचेच जे जयंत पाटील आहेत, जे शेका पक्षाचे उमेदवार आहेत, ज्यांना शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने पाठिंबा दिला ते पडणार आहेत. कोणीतरी एक पडेल याविषयी शंका नाही. मिलिंद नार्वेकर जर निवडून यायचे असतील तर एका उमेदवाराचा बळी जावा लागणार आहे आणि तो उमेदवार कोण आहे हे तपासण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. खात्रीलायकरित्या कोणीही काही सांगू शकत नाही. याचं कारण एक लक्षात घ्या, जरी पक्षाने आदेश दिला तरी विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये गुप्त मतदान होतं. आमदार कुणाला मतदान कर-, करणार किंवा त्यांनी केलंय हे समजू शकत नाही. त्यामुळे पक्षादेश आमचा अमुक तमुक आहे, परंतु आम्ही गुप्त मतदानाला भलतंच काही केलं असं घडू शकतं. आमदार टोप्या फिरवू शकतात. काँग्रेसकडे सदतीस पैकी तेवीस मतं त्यांच्या प्रज्ञा सातव यांना मिळतील, त्या पहिल्या फेरीत निवडून येतील. उरतील चौदा मतं. ही चौदा मतं काँग्रेसने जर मिलिंद नार्वेकर यांना दिली तर ही चौदा मतं अधिक उद्धव ठाकरेंच्या आमदारांची पंधरा, म्हणजे त्यांच्याकडे एकोणतीस मतं होतात हे लक्षात घ्या. म्हणजे सहा मतं एक्स्ट्रा आहेत, सहा मतं जास्त होतात. शरद पवारांची बारा मतं अधिक ही सहा मतं म्हणजे अठरा मतं, अठरा मतं आहेत महाविकास आघाडीच्या तिसऱ्या उमेदवाराकडे म्हणजे जयंत पाटील शेका पक्षाचे यांच्याकडे. त्यांना फक्त पाच मतं हवी आहेत निवडून यायला. महाविकास आघाडीचे तिन्ही उमेदवार निवडून यायचे असतील तर त्यांना पाच मतांची गरज आहे हे लक्षात घ्या. आता ही पाच मतं कुठून येणार आहेत हे मी तुम्हाला सांगतो. मी का म्हणतोय महाविकास आघाडीचे तिन्ही उमेदवार निवडून येऊ शकतात हे लक्षात घ्या. याचं कारण महाविकास आघाडीला पाठिंबा देणारे काही छोटे पक्ष आहेत आणि काही अपक्ष आहेत. हे पक्ष कोण आहेत? यांच्याकडे बारा मतं आहेत. हे पक्ष मी तुम्हाला सांगतो. त्याच्यामध्ये बहुजन विकास आघाडी आहे, बी व्ही ए आहे, अं, जी हितेंद्र ठाकूर यांची आहे, त्यांच्याकडे तीन आमदार आहेत हे लक्षात घ्या. लोकसभेच्या निवडणुकीत बी व्ही एने भाजपच्या विरोधात कामगिरी केली होती, स्वतःचा उमेदवार दिला होता. ते जरी महाविकास आघाडीबरोबर नसले तरी ते भाजपबरोबर नाहीत, त्यामुळे हे तीन मतं कुठेही जाऊ शकतात हे लक्षात घ्या. समाजवादी पक्षाची दोन मतं महाविकास आघाडीला मिळू शकतात. एम I एमची दोन मतं सुद्धा जयंत पाटील मिळवू शकतात. बच्चू कडू हे जरी महायुतीबरोबर असले तरी सध्या ते महायुतीवर नाराज आहेत, त्यामुळे त्यांची दोन मित मतं ही महाविकासकडे येऊ शकतात. शेका पक्षाचं एक मत आहे ते महाविकासकडे येऊ शकतं. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं एक मत आहे ते महाविकासकडे येऊ शकतं. क्रांतिकारी शेका पक्षाचं एक मत आहे ते महाविकासकडे येऊ शकतं. म्हणजे बारा मतं आहेत महाविकासला पाठिंबा देणाऱ्या छोट्या छोट्या पक्षांची. यापैकी बहुजन विकास आघाडीची तीन मतं ज्यांचं काही निश्चित नसतं, हितेंद्र ठाकूर कधीही टोप्या बदलतात, हे लक्षात घेतलं तरी नऊ मतं आहेत. तिसरा उमेदवार म्हणजे जयंत पाटील शेका पक्षाचे, यांना निवडून यायला पाच मतं जास्त पाहिजेत. महाविकास आघाडीकडे अपक्ष सोडले तरी छोट्या पक्षांची नऊ मतं आहेत. त्यामुळे मी म्हणतोय महाविकास आघाडीचे तिन्ही उमेदवार निवडून येण्याची शक्यता अधिक आहे. असं म्हटलं जात आहे की अजित पवारांचे पाच ते सहा आमदार हे शरद पवारांकडे येण्यासाठी इच्छुक आहेत. यापैकी अनेक आमदार यावेळेला अजित पवारांना मत देणार नाहीत, ते शरद पवारांच्या उमेदवाराला म्हणजे जयंत पाटील यांना मतदान करतील किंवा दुसरंच काही करतील. जर मिलिंद नार्वेकर यांना मतं कमी पडत असतील तर ते मतदान करू शकतात. शिंदे यांचे सुद्धा काही आमदार उद्धव ठाकरे यांच्याकडे येण्यासाठी इच्छुक आहेत. यापैकी काही आमदार शिंदे यांच्या उमेदवाराला मत न देण्याची शक्यता आहे, म्हणजे ते ती मतं जी आहेत शिंदेंची ती कमी होण्याची शक्यता आहे. मी जे म्हणतोय मिलिंद नार्वेकर निवडून आले तर एका उमेदवाराला धोका होईल. हा उमेदवार अजित पवारांचा असू शकतो किंवा एकनाथ शिंदे यांच्या सुद्धा असू शकतो. भाजपमध्ये सुद्धा सध्या खूप अस्वस्थता आहे. आपल्यापेक्षा जास्त महत्त्व शिंदेना आणि अजित पवारांना मिळतंय असं भाजपच्या आमदारांना वाटतंय. त्यामुळे सदाभाऊ खोत यांना मतं देण्यामध्ये त्यांचं प्राधान्य नसेल हे लक्षात घ्या. आपले चार उमेदवार आधी निवडून न्यावेत असा प्रयत्न भाजपवाले करतील. सदाभाऊ खोत यांना दगाफटका होऊ शकतो का? तर माझ्या मते होऊ शकतो. आणि जर मिलिंद नार्वेकर सहजपणे निवडून आले तर तो उद्धव ठाकरेंचा विजय मानला जाईल. अजून जे कोडं उलगडलेलं नाहीये तो कोणता उमेदवार पडणार हे एक मात्र नक्की, पडलास तर महायुतीचा उमेदवारच पडू शकतो. महाविकास आघाडीचा उमेदवार पडला तर तो मोठा गाढवपणा म्हणायला पाहिजे, कारण सगळं गणित हे महाविकास आघाडीच्या बाजूला आहे.
महाविकास आघाडीचे तीनही उमेदवार निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. सदाभाऊ खोत पाडणार हे सत्य आहे आणि ह्यांना भाजप पाडणार. भाजप त्यांचे चार उमेदवार सेफ करणार आणि सदाभाऊचा गेम होणार. सगळ्या आमदारांनी फक्त सदाभाऊ खोतला पाडला पाहिजे, कारण का हा आमदार काहीच कामाचा नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.